शिरपूर शहरातील आदर्श नगरमध्ये अज्ञात चोरट्यांनी रोकडसह त्र्याऐंशी ग्रॅमचे सोन्याचे दागिने असा एक लाख एकाहत्तर हजारांचा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी मुस्तफा युसुफ बोहरी, राहणार गायत्री मंदिराजवळ, आदर्श नगर, शिरपूर यांनी तक्रार दाखल केली. सदर चोरीची घटना ही पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात ते दहा वाजेच्या सुमारास घडली होती. मुस्तफा बोहरी हे सर्व कुटुंबीय पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास बोहरा मशीद येथे धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. सदर कार्यक्रम संपल्यावर रात्री दहा वाजेच्या सुमारास घरी परत आले असता त्यांना घराचे कुलूप अज्ञातांनी तोडलेले दिसून आले. त्यांनी घरात प्रवेश केला असता बेडरूममधील लोखंडी कपाट उघडे आणि त्यातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. कपाटाची पाहणी केली असता कपाटात सोन्याचे दागिने आढळून आले नसल्याने शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Rajendra Rokade हे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.